हो, अहो ते मराठी तमाशामध्ये परंपरेमध्ये तुम्ही आणि गमती जमती सांगत होता आणि खरोखर मी आज पेडगावी आलेलो आहे.
हां हां
तुमच्या ह्या सगळ्या पेडच्या उत्तरेला असणारं हे सगळा तुम्ही परिसर मला दाखवला आणि हे जे डॅम बांधलेला आहे आणि ते तुमच्या गावाला खऱ्या अर्थानं वरदानच आहे.
हां होय,
पाऊस काळ नसेल तर बऱ्याच वेळेला कॅनॉलला सुद्धा गावात किंवा ओढ्यात पाणी सोडलं जात असावं, हां सोडलं जात असावं.
सोडलं इथं सोडतेच की. होय,
आणि खरोखर ह्याच्या पायथ्याशी आपण आलोय आणि महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेमध्ये तुमचं काम तर मोठंच आहे, पण तुमच्या पाठीशी ठामपणे उभे असलेले आणि मागच्या व्हिडिओत आपल्याला बऱ्याच वेळेला दिसलेले आणि याच तुमच्या गावामध्ये पेडच्या जवळ असणाऱ्या मोराळे गावी जन्माला आलेले आणि सधन शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आले असे बबन पाटील आपल्याकडे आहेत. बबन बापू नमस्ते तात्या तुम्हाला.
नमस्ते.
हा नमस्कार. आणि तुम्हाला तमाशाला सगळ्या अर्थानं मागं उभा राहिलेले तरुण एक नेतृत्व इथं आहे. 92 साली तुम्हाला आर्थिक पुरवठा करणारे हे BD Chavan sir आहेत आणि तुम्ही सगळं आहे.
नमस्कार.
खरोखर ही सगळी तमाशावर खूप प्रेम करणारी माणसं आहेत. बापूंच्यावर तर त्यांचं प्रेम आहे, पण तमाशावरही प्रेम आहे. तर सांगत होतो तुम्ही आईंच्या विषयी आणि तुम्ही काहीतरी दोघांच्या चाललं होतं आता तुमचं.
होय.
हां
मी म्हटलं रामदादाला लवकर आज तुम्ही लवकर कसं आला?
हां
तर मी मला व्हायचं पेरायचं हे होतं.
हो, तुम्ही पेरणार होता आणि तरी सुद्धा तुम्ही इकडं आला, कसं काय वेळ मिळाला?
हां, ते पेरणी झाली, मग पोरगा गेला इट्याला आणि मग मी पुन्हा व्हायचं एक आंघोळ करून जेवून इकडे आलो पेढीकडं, तर ह्यांचा फोन आला.
हां हां हं, हं. आता तुम्ही बापूंशीच बोला, माझ्याशी बोलू नका.
हां, आणि मग पुन्हा मी इकडे आलो.
हां,
बर. मग तुम्ही लवकर सकाळी याल म्हणून काल फोन केला, कारण आपण त्रयमूर्ती अवतार मनोहर ब्रह्मा विष्णू महेश असल्याशिवाय त्याला मजा नाही.
होय की, मुंबई मजा नाही, मोरनंदी
होय.
तीन वाजता
फक्त बापू ही माणसं स्टेजवर आली नाहीत.
नाही, होय होय.
चव्हाण सर आले होते काही निमित्तानं, पण बबन पाटील आले नाहीत.
पण
स्टेजच्या माग
हा
तमाशा कुठं आहे कळलं की बबन पाटलाची गाडी निघाली भुंग्या.
बघायला पुढं.
किती वर्ष झालं हे तुमचं चालू आहे हो काय?
अहो चांगलं 30-40 वर्ष झाली जवळजवळ.
होय का?
1972 सालाला ही डांब बांधला.
हां बरं बरं.
हा यो
हां,
ह्या डांबावर ही डांब जी बांधला, इथं तीन ह्याचं एक आंजणीची टोळी होती, एक काळ्या मळ्यातली टोळी आणि एक मोराळची टोळी होती.
डॅम बनला. हां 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 हां
ह्या टोळीत म्हणजे आम्ही 12 गडी होतो.
हां,
मग मी लमानीच्या टोळीत होतो, मी आणि एक कुंभाराचा माणूस.
म्हणजे जशा डाकूच्या टोळ्या असाव्या तशा. हां, काम करणारे.
हा, काम करायला हो, हां,
हां हां, म्हणजे टोळी म्हणजे तुम्ही ह्या काम करणारे.
काम करणार असं
हां
काम करणार
काम करणाऱ्या
हां,
थोडं.
कामगार.
कामगार.
मग आम्हाला आमचं वडील गावात म्हणायचं की माणसं म्हणायचे ह्याला घ्यायला नको कामाला.
हां
मग आम्ही त्या लमान्या टोळीत गेलो.
हां
लमान्या टोळीत गेल्यावर ना तर ते एक 2-3 महिने काढलं आणि 2-3 महिने काढल्यावर ना आम्हाला थोडं पैसे यायचं.
हां हां
कसं रामदादा सांगितलं की बाबा दुष्काळ लई मोठा, मोठ्या मोठ्या घरातली माणसं गेली ती.
हो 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 हो.
हे खरं आहे.
हां.
आणि आम्ही काम करायचं, मला काम याचं नाही लयशी, पण मी दादागिरीच असायची माझी.
हं.
होय, पहिल्यापासून.
पैलवान असल्यामुळं. पैलवान असल्यामुळं. हां.
पहिलवानकडे हा.
मग
अहो मुळात तुम्हाला सांगू, मुळात पोलीस पाटील,
होय काय? हां.
होय
हा, पोलीस पाटील आणि पुन्हा पहिलवान.
ह्यांची पोलीस पाटील की पुन्हा आमच्या गावात आली.
होय,
पेडमध्ये आले.
आमच्या गावात
पेड
हां हां हां
पाटील ह्यांचीच पोलीस पाटील.
मूळ.
हां हां हां.
आणि पुन्हा मोराळा आम्हाला घालवलं.
बबन पाटील, तुम्ही खूप सुंदर इथल्या आठवणी तुम्ही बरे. हां
ऐका, अजून पुढे सांगतो. मग इथं काम करत करत पुन्हा मला हे गावातलं गडी काय म्हणलं आमचं मुकदम की आज कामाला येणार का?
हां हां
मग आज ती बारीचं काम होतं.
हां
मग आम्हाला 11 वाजता नेलं.
हां
तवर 22 फेरा झालेला होता, म्हणजे ट्रॉलीचा.
हां हां
मग मी गेलो आणि 1ला सुट्टी असायची, तवर माझ्या मागचा गडीच पशार झाला,
हां
हा
हां हां
त्याला कामच होईना. मग पुन्हा मी वाहणारा नव्हतो, म्हणजे डोसक्यावर पाठी घ्यायची नाही, खांदायचं आणि भरायचं.
हां हां हां.
मग त्यातल्या गडी म्हटला मी काय वाहणार नाही, तो वाह्याला हो.
हं,
मग मी ती वाहिलं पुन्हा जवळजवळ 40 फेर, आणि मला पुन्हा सुट्टी आम्ही 63 फेरा केला, 22 गड्यात 63 फेरा.
हं, हं. हो बरोबर. तुम्ही ते सगळं छानपैकी तुम्हाला इथं आल्यानंतर हे आठवायला लागलंय, खूप चांगलं.
होय,
पण बापून तुम्ही कधी इकडं आला होता काय?
नाही कधी आलो.
आपण तिथं तमाशाची आवड तिची निर्माण बापूकडे जायची झाली म्हणून तुम्ही आज इकडं आलाय.
हा
हां
तुम्हाला सांगतो, ही पहिलंच माझं दोस्त आहे इथं, आणि ही शाहीर पक्का अगदी आहे, तळागाळातला शाहीर आहे, आणि ह्यो कच्चा शाहीर नव्ह, पहिल्यापासूनच माहीत आहे मला.
हां हां. हे लक्षात आलं होतं तुमच्या? हां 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 हां
आणि मी काय काय प्रश्न आडवे विचारलेले ते म्हणणार पाटील तुम्हाला कळते ते आम्ही वाच कच्चा आहे,
हां हां हां.
होय, त्यांच्याकडं कबूल घ्यायला आपलं तिकडं काय येतं ते ऐकायचं.
असं म्हणत होतं.
हां. पण तुम्ही तमाशावर इतकं प्रेम केलंय की मला कळलेली एक गोष्ट सांगतोय की बापूंनी 1992 साली चव्हाण सरांच्या मार्गदर्शनाखाली तमाशा फड काढला आणि तो एक 6-7 महिन्यातच डबघायला गेला.
होय. हम्म.
पण चव्हाण सरांच्या मनातलं काय थांबलं नाही की आपण काढलेला तमाशा रजा संपली, त्या सगळे पैसे बुडले, अमकं झालं तर बापूंना त्यांनी माफ केलं सगळ्या गोष्टी.
हम्म.
पण आता काय करायचं तर पुन्हा आणि त्यांना हुक्की आली तमाशा फड काढायची.
हम्म. हो, काढला होता
पहिला कणा तिथला काढला होता, पण पुन्हा त्यांनी थोडं सामान आणून झाडाखालचा काढला आणि गावात प्रयोग केला.
झाडाखाली. हम्म.
पण बाहेर जायच्या वेळेला त्यांच्याकडे पैसे नव्हते.
हम्म.
बबन पाटील, तुम्ही पडद्याच्या पाठीमागं जाऊन त्यावेळेला 10,000 रुपये दिले असं
ते ते
होय, आमचा जोडीदार साडू.
काहीतरी, हा जोडीदार, हां, त्यांनी दिले. आणि ते का हो, कसं का द्यावं एवढं त्या वेळा द्या वाटले?
तेव्हा असं होतं की शेजारी गाव तमासवाला आणि बीडी सर ह्या सगळ्यांनी मिळून हे केलं.
हं, हं, हं,
आणि मग माणसाने काय वाटत होतं की बाबा आपल्या गाव ह्याच तमाशाला मोठा व्हावा आणि मदत द्यावी म्हणून मदत दिली ती.
हं. हो, अहो त्यावेळेला 10,000 काढून देणं म्हणजे साधी गोष्ट नाही.
ते कसं झालं, नाही नाही बरं का,
97-98 साली.
तेव्हा आमचा साडू लाकडाचा धंदा करत होता.
ते कसं बरं का, ते कसं झालं, हे हा तमाशा मोडला पहिला.
हां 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 हां, सांगा. हां.
हा तमाशा पहिला मोडल्यानंतर पुन्हा जुळणी म्हटलं बापू आपण करूया. कोल्हापुरात आम्ही महिला वगैरे ठरवल्या, बसवल्या आणि गावात हा ओपन प्रयोग करायचं ठरवलं. ओपन त्यानंतरच लगेच दुसऱ्या
किती साली?
लगेच
महिन्यात पहिला गेला
दुसऱ्या 92 साली.
92 मध्येच.
हां हां हां
92 मध्येच दुसरी तयारी केली आणि पुन्हा म्हटलं बसून काय करायचं, मग पैसे नाहीत. मग ते मी शिक्षक असल्यामुळं पहिल्यांदा म्हटलं जरा भाषण करावं.
हां
आणि त्यात आशा जोशी म्हणून एक मुलगी होती, त्यात रडत बसायची.
हां
तिला ते 2 महिन्याचं की 3 महिन्याचं ब्राह्मणाची मुलगी होती.
हा, ब्राह्मणाची मुलगी.
हां
मग ती रडते, मग पब्लिकांना काय त्याचा मागमूस नसतोय, हा असं झालं पाहिजे तसं झालं.
हो
मग मी जे भाषणाला उठलो आणि भाषण केल्यामुळे गावाला एक प्रश्न केला की मग त्या बबन पाटील, दादा पाटील मोराळचे हे बघायला आलेले ही मंडळी.
हं हां हां
आणि मी भाषण असं जोरात केलं की म्हटलं हा तुम्ही मला सांगा तमाशा हे चालू ठेवूया का बंद करूया, कारण असं असं पैशाचा प्रश्न आलेला आहे.
होय.
आणि मग त्याच वेळेला मी भाषण बंद केलं आणि पाठीमागं आल्यानंतर दादा पाटील आणि बबन पाटील आले आणि 10:30 वाजता दरम्यान बरोबर त्यांनी म्हणले तुम्ही बंद ठेवायचं नाही, चालूच राहिलं पाहिजे.
हां
आणि म्हणून त्या 10:30 वाजता त्यांनी 10,000 रुपये काढून मला दिले. अशी ही लोक आहेत. आणि मला ती मी धन्य झालो, म्हटलं एवढं आपणाला सपोर्ट करतंय गाव आणि गावाचं नाव हे राहिलं पाहिजे अशी बापूला मी विनंती केली.
हो.
आणि तिथून पुन्हा पुन्हा दुसरा पार्टी, पुन्हा दुसरी लोक घेऊन आम्ही तमाशाला सुरुवात केली.
खूप खूप सुंदर. सर, तुमच्याकडे मी येणारच होतो आणि तुम्हाला विचारणारच होतो, पण तुम्ही खूप सुंदर ही आठवण सांगितलेली आहे. एक तमाशा फड जरी बंद पडला कनाटीतला तरी तुम्ही पुन्हा आणि लगेच एका 2 महिन्यात पुन्हा सुरू केला. आणि हे तमाशा कलेचं काहीतरी देणं आहे तुमचं, आणि तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये खरोखर की बाबा तमाशा इतकं तुमची निष्ठा आहे म्हणून आज दिवसभर तुम्ही इथं बसलाय. बबन पाटील साहेब पेरणी करून सुद्धा आलेले आहेत आणि बापूंशी गप्पा मारणं त्यांचं सुरू आहे. मग काय सकाळी फोन केलता काय बापूंनी तुम्हाला?
होय का, सरांनी, बीडी सरांनी फोन केला होता आज या म्हणून.
हां, बरं बरं हां,
तर मी म्हणलं असं असं आहे आणि ती संपलं की मी येतो मग.
बरं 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 बरं
मग मी काय माणसं होती कामा म्हणजे मक टाकायला
हो हो हो
त्यांचा पसारा फार मोठा आहे आणि त्या पसारा मोठा असल्यामुळं मी त्यांना 2-3 वेळा फोन केला आणि म्हटलं ते पसारा बाजूला ठेवा तात्पुरता, तुम्ही या.
हं, हं.
असं झालं.
<laughs> त्यांना त्याची आवड आहे ना.
हो हां
मगाशी सर सांगायचं होतं, मग ह्या 72च्या दुष्काळात ही आम्ही तळं बांधलं होतं कामाला.
हो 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 त्यात तुम्ही राबला भरपूर.
ते ही तळं बरंच कडी कामाला होतं आणि कोण कोण होती आणि कोण कोण होती.
हां हो
शिवा गोळे मुकदम होता बरं का.
हो
मग आमच्या गावचा बी एक बारका मुकदम होता मधुसाहेब, ती पेढेच्या मोराच्या तळ्यावर होतं.
हां हां
आणि ही करत असताना आम्हाला ती लमाण्याच्या गँगतनं आम्ही आलो, मला आणलं गाववाल्याने आणि मला म्हणले असं असं एवढं आज निभवाय पाहिजे.
हां हां हां
मग 40 फेरं केलं अंजनी गँगनं.
हां.
पुन्हा 52 फेरं केलं काळ्या मळवाल्याने, म्हणजे पेडची.
हां. पेडचे. हां.
हां, ही गँग एक होती मोठी.
हां.
आणि पुन्हा आमच्यावर बारी आली ती दिवशी आम्ही 65 फेरा केला.
हां, हां. 65 फेर म्हणजे 65 टॉल्या भरून दिल्या.
हा
65 टॉल्या भरल्या 22 गाड्यात.
हं, हं, हं. हे सगळं तुम्ही सांगताय खरोखर आहे.
हां,
आज तुमच्या गावाला जे काही सगळं हिरवगार रूप किंवा पाण्याचा प्रश्न बऱ्या प्रमाणात मिटला आहे, त्याच्यासाठी तुम्ही केलेलं हे कष्ट, राबलेलं तुम्ही, मग हिथं आल्यानंतर काय वाटतंय हो?
कमी आलाय. अहो, इथं आल्यानंतर पहिलं कामाचं मला ध्यान होतं आणि कधी काम केलेलं नाही.
होणार की. हां.
हा होय.
काम नुसतं टिवल्या बावल्या करायचं. आणि पुन्हा आम्ही त्या तळ्यात गांगत शिरलो ह्या मोराळच्या, तर तुम्ही दादाच कसा दादा सांगतो ऐका.
हां. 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 हां, खूप खूप. हां. हां.
इथनं काम संपलं की मोराळच्या तळ्यावर गेलो.
हां.
मोराळचं तळं तुंबत तुंबत आलं निमार्द, तवर मग पुन्हा ते बी संपलं.
हां. हां.
पुन्हा सावर्ड्याला गेलो.
हां.
सावर्ड्यातलं तळं तुंबलं वा 1 2 4 दिवस.
हां.
आणि पुन्हा आम्ही कडेगावला गेलो.
हां. हां.
कडेगावात गेलो आणि माझ्यासंग नायकाचा एक पोरगा होता, मग
हां.
कोण?
लक्ष्मण.
हां.
हां
मग तत्त गेल्यावर ना संध्याकाळी गेलो, वय जेवलो आणि सकाळपारी उठलो आणि कामाला तळ्यावर अशी तळ्याची गँग होती,
हां. हां. नाही, मी ऐकू आहे तुम्ही.
ऐका की, तत्त गेलो आणि त्या तळ्यावर गेल्यावर ना तथं 1-2 वाजेपर्यंत आम्ही काम केलं.
हां, हां. हां.
आणि तवर भाकरी आली.
हां.
मग ती बायका माणसाच्या आणले हिरव्या भाकरी व्हायच्या, काही झुमका केलेला, मग ते आम्ही खाल्लं व्हायचं.
हां. हां.
आणि ती हिरवं व्हायचं खाल्ल्या व्हायचं, मन व्हायचं बिघड.
पण मी विचारतो तुम्हाला बबन पाटील, ऐका.
ऐका ऐका.
हां, हां.
हां, मग हिरवं भाकरी खाल्ली आणि मी म्हटलं ना लक्षू आपल्या जन्मात राम नाही गाड्या, आज शेवटची खोरपाटी हिथंच मोडायची आणि घराकडे जायचं.
हां. हां. हां, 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 हां.
मग ती खोऱ्याचा दांडा आम्ही काढलं, टाकलं आणि पाट्या मोडल्या, दगाड घातलं.
हां. हां. हां.
ती तिच्यापासून जी पाटी आम्ही डोसक्यावर घेतली नाही ती आज टाकायची.
शेतात राबायला लागला तुम्ही.
हा,
हां.
हा आपल्या शेतात.
बरं बबन पाटील साहेब, तुम्ही खूप सुंदर सांगताय, स्वाभिमानी बनला तिथून.
होय
आता दुसऱ्याकडे रोजगार करण्यापेक्षा शेतात जाऊन आपल्या करूया.
होय
हा
मग हे सगळं तुम्ही करायला लागला मला, पण मला तुम्हाला दुसरा प्रश्न विचारायचा आहे, हे सगळं करता करता तुमच्याकडे शाहिरी अंग पण होतं, कला पण होती, हे काय बापूंनी कधी म्हटलेलं ऐकलेलं होतं, हे तिथं काय करमणूक करत होता का?
हं, होय. हं. थोडी थोडी कवा तरी तो आपलं मानून नसलं की म्हणायचं आम्ही
हां, काय काय म्हणत होता?
म्हणा की एखादी जोरात आवाजात म्हणा.
हां, हां,
हां हां
हां, म्हणा,
साखीच म्हणतो.
हां, साखे साखे. हां
दगडाचे देऊळ बांधिले दगड पायरीला, आत आत दगडाची मूर्त बसविली, देव म्हणती त्याला, आपलीच आरती आपण ववाळती, केवढा जुलूम झाला.
सुरात म्हणा. हां, वा
ज्या देवाला कवल लावती उजव्या बाजूला, अन्न पाणी वस्त्र द्यावी तूच पाळनवाला. गुणी रामचंद्र म्हणे निरजीवाची भक्ती करता काळ जवळ आला दिदी.
अरे वा, खूप सुंदर तुम्ही साक्षी म्हणताय आणि शाहिरी अंग तुमच्याकडे भेदिकाच अंग आहे.
होय.
आणि कारण तुमच्या पेडच्या जवळच्या मोराळे गावी या ठिकाणी नाना रामचंद्र यांनी तर काय खूप 19व्या शतकामध्ये नाव काम कमवलेलं आहे.
नाना रामचंद्र खूप मोठं केलं.
खूप सुंदर तुम्ही आज दोघेजण आहात आणि एक पुढे आपण बोलणार आहेच.